नमस्कार मित्रांनो, नगर रचना विभागाच्या माध्यमातून भरती प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. ही सरकारी नोकरीची मोठी सुवर्ण संधी उमेदवारांसाठी असणार आहे. त्यामुळे तुम्ही जर सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर ही बातमी अर्थातच तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरू शकते. यामध्ये संपूर्ण प्रोसेस आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. महाराष्ट्र शासन नगर रचना आणि मूल्यमापन विभाग पुणेच्या माध्यमातून सरकारी नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. यासंबंधित भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यामुळे या भरतीदरम्यान किती पदे भरली जातील त्याच पद्धतीने संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. राज्यस्तरीय गट क भरती दोन हजार पंचवीस यामध्ये एकूण अठ्ठावीस जागांची ही भरती प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे व पदाचे नाव हे कनिष्ठ आरेखक म्हणजेच गट क ची ही भरती प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे व ही भरती सरकारी स्वरूपाची असेल व निवड प्रक्रिया ही परीक्षेच्या माध्यमातून होणार आहे. वयोमर्यादा ही अठरा ते अडतीस वर्षे असेल व ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची शेवटची तारीख सतरा जुलै दोन हजार पंचवीस असून एकोणीस जूनपासून अर्ज प्रक्रिया चालू झालेली आहे. त्यामुळे तुम्ही जर अर्ज करू इच्छित असाल तर संपूर्ण माहिती पूर्वी जाहिरातीमधील जाणून घ्यावी. शैक्षणिक पात्रता यामध्ये दहावी प्लस दोन वर्षाचा ड्राफ्टमॅन सिव्हिल कोर्स, त्याच पद्धतीने विविध प्रकारची आपण स्क्रीनवर बघू शकता अशा प्रकारची शैक्षणिक पात्रता यामध्ये देण्यात आलेली आहे. ही शैक्षणिक पात्रता दहावी प्लस असणार आहे. दहावी कंपल्सरी असून यामधील एक शैक्षणिक पात्रता उमेदवाराकडे असणे गरजेचे असेल. भरती संबंधित आवश्यक बाबींमध्ये आपण जाणून घेऊयात. उमेदवारांना अर्ज प्रक्रिया शेवटच्या तारखेपर्यंत पूर्ण करायची आहे व परीक्षेत नऊशे रुपये शुल्क हे खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये शुल्क व नऊशे रुपये हे राखीव प्रवर्गासाठी परीक्षा शुल्क आकारले जाणार आहे. अठरा ते अडतीस वर्षांदरम्यानचे उमेदवार अर्ज करू शकतात. यामध्ये काही प्रवर्गानुसार वयोमर्यादेची सूटसुद्धा देण्यात आलेली आहे. यामध्ये परीक्षात विविध प्रकारचे म्हणजेच एकूण मराठी, इंग्लिश, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान अशा प्रकारचे विषय असतील व परीक्षा ऑनलाईन पद्धतीने संगणकाच्या माध्यमातून घेतली जाईल व परीक्षेचे सेंटर पुणे, नागपूर, नाशिक, औरंगाबाद, मुंबई अशा ठिकाणी घेतले जाणार आहे. अर्ज करत असताना काही आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहे. त्यामध्ये दहावीचे सर्टिफिकेट, त्याच पद्धतीने उमेदवाराचा फोटो व साईनसुद्धा अपलोड करावी लागेल. त्यामुळे आपण भरतीची जाहिरातसुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. अशा प्रकारे नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभाग अंतर्गत ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता अर्ज भरण्याची संपूर्ण टप्पे यामध्ये देण्यात आलेले आहे. यात सर्वप्रथम नोंदणी प्रक्रिया, त्यानंतर प्रोफाईल निर्मिती, अर्ज सादरीकरण, ऑनलाईन परीक्षा शुल्क भरणे, छायाचित्र व स्वाक्षरी अपलोड करणे, अर्जाची प्रिंट का आउट कर काढणे अशा प्रकारची संपूर्ण प्रोसेस अर्ज प्रक्रिया करताना उमेदवाराला पूर्ण करावी लागणार आहे.
त्यामध्ये काही महत्त्वाच्या सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहे व एकूण अठ्ठावीस पदे स्क्रीनवर बघू शकता. कनिष्ठ आरेखक या पदासाठीची ही भरती प्रक्रिया असून अठ्ठावीस पदे ही भरली जाणार आहे व दिव्यांगासाठी एक पद असणार आहे. वेळापत्रक बघून घेऊया. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी एकोणीस जून ते वीस जुलैपर्यंतचा असणार आहे. उमेदवार परीक्षा शुल्क एकवीस जुलैपर्यंत भरू शकतील व ऑनलाईन परीक्षेच्या दिन दिनांकाबद्दल जाणून घ्यायचे झाल्यास आपण वेबसाईट बघू शकता. या वेबसाईटवर जाऊन आपण संपूर्ण माहिती परीक्षाबाबतची जाणून घेऊ शकता व ही वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. शैक्षणिक पात्रतेमध्ये जाणून घेऊयात. आपण जाणून घेतलेले आहे की दहावी प्लस काही शैक्षणिक पात्रता यामध्ये लागणार आहे. यात वयोमर्यादेची अट देण्यात आलेली आहे. मागास प्रवर्गाच्या उमेदवारासाठी अठरा ते अडतीस वर्ष वर्षे सॉरी वयोमर्यादा जाणून घेऊया. अमागास विद्यार्थ्यांसाठी अठरा ते अडतीस, मागासवर्गीयांसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षे, प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षे अशा प्रकारची ही शैक्षणिक पात्रतेसह वयोमर्यादासुद्धा उमेदवाराकडे असणे गरजेचे आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी अशा एकूण साठ मार्कांच्या प्रश्नाचे एकशे वीस मार्क यामध्ये असणार आहे. अशा प्रकारची ही संपूर्ण भरती संबंधित माहिती आपण जाणून घेतलेली आहे व अर्ज प्रक्रिया करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण ही भरतीची जाहिरातसुद्धा त्या ठिकाणी बघू शकता. माझी नोकरी दोनशे सत्तेचाळीस या यूट्यूब चॅनलवर जुळण्यासाठी मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवीन जॉब अपडेटसाठी माझी नोकरी या चॅनलला भेट देत राहा.